आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.
शेण का ग भरून टाके ना तसंच वडी ती तिथं उकाड्यात की
अहो आता वरून ठेवी ते, आता चढ भरता येईल नंतर.
तसं असतंय वय. 50 जागी 50 बाऱ्या टाकूस तर एक खाट्या भरला गाम्याला टाकलं नाही जमायचं वय.
आता भरीन ना नंतर, मला तिकडे काम आहे घरात आणि तुमचं काय शेण भरून टाका काही कर.
हा, नाहीतर तुला कटाळा जित्रा बाया ढोरांचा.
कटाळा नाही, आता ओढून ठेवी ते, थोड्या वेळाने भरी ते, मला घरात काम आहे.
मग कामाची कस
ते पोरं बघा तिकडे काय करते, त्यांचं लक्ष द्या.
बरं. पोरं काय नाही करीत, खेळ द्या तपली खेळ दी.
तिकडे त्यांच्या पाशी बसायचं जाऊन, ते इथं काय आहे?
इथं बसले नाही काय, कशी काम करते ती बघते ना सून.
हा बरोबर राखण बस.
हा, तिचा हात भरत आहे म्हणून बघ ना कशी बडी ती फावड्यानी वर धरी ती भरून टाकता राहू दे ते.
अहो आत्या, आता मी वरून ठेवी ते, नंतर भरून टाकणार आहे घमेल्या. तुम्ही कशाला लय लोट घेता आणि मला बी देता?
नाही बरं तुझ्या पद्धतीने बघ बाया, कवा टाक नाही तर आजचं उद्या आणि उद्याचं परवा टाक.
स्वतः तर काडीच्या कामाला हात नाही लावायचा, पण नुसतं बडबड बडबड दुसरं करताय ना, गप्प बसा ना.
ए अगं एवढ्या एवढं फुकट नाही झालं, कष्ट केल्याशिवाय झालंय मला स्वतः हात नाही लावायचा. तुझ्या मोर दावाय मोकळी नाही, तू नाही का आता हाताखाली कराय आली?
डोळ्यानी डोळ्यानी बघा ना शांत, मी करते ना, तुम्हाला म्हणलंय का मी काही? तुम्ही टाका, बसा ना शांत जरा.
आपल्याला तर पटत खपत नाही ना, आपल्याच मोर येत ती आणि मग ते तुम्ही नाही करायचं, लाजा वाटत नाही तर माझ्या धावायला तुम्ही नाही काम करायचं.
तू आता गप राहत नाही आणि बोलण्याशिवाय जमत.
मी काम करीन उद्या तुम्ही लगेच चालतो व्हायचं, 0 मिनिटं सुद्धा थांबायचं नाही. कशाला काय एवढा रुबाब आहे? मी काम करा टायमाला मस्त केलंय, मरणाची कसोटी घेतली तरी तिला अजून हवस आहे माझ्या कामाची. मग तुम्हाला नसून होत तुम्ही थांबायचं सुद्धा नाही माझ्या मोर. माझ्या पद्धतीने काम नाही करीत आणि काय उपयोग आहे यांचा? ती जित्रा पाण्यासाठी येडं घालीत बादलीत वाढवत वाढ घालीत, त्याला पाणी वते ना, जेन भरून टाक म्हणून माग सारून ठेवलंय. काय तार आहे त्यांच्या मोर. आणि मलाच म्हणते पोरं बघा ना जना तोंडा पैसे बसाय खेळ द्या तपली ती. त्यांना नको कामा करायला दुसऱ्या सांगायची.
हॅलो, हा बोला ना.
कोणाचा फोन आला का नाही एवढा बोलत बसलाय?
ते पैसे दे ना आणून.
अहो दम खाना थोडं तात्या.
काय दम खायचा, कवर दम खायचं? वर्षभर थांबलं तरी नाही देवर आले अजून बी. व्याज नाही मुद्दल नाही.
अहो देतो ना, तुम्ही एवढं काय लोड घेता तुम्ही, देतो ना मी.
लोड घ्यायचं म्हणजे
माझ्या तुरी एकूण द्या, तुमचे पैसे देतो, व्याजासकट देतो.
तो तुरी जाते आणि कांदे गेले, सोयाबीन गेलं, का कधी देतोय?
अहो तात्या लय बाडबाड नका करू, देतो मी.
बडबड न करू म्हणजे?
अरे काय भानगड आहे?
हा अहो याच्याने घेतले, तुमचं काय मीटर बंद आहे काय?
अरे
अरे का दिलं का? कोणत्या टायमाला मीटर मिटवलं तो पूर्ण? धरा 100 आणि धरा 200.
हा अहो देतो 200 नाही 300 नाही, एखाद्या मिटून टाकतो तुमचे, दम काढा.
हा, एक खटे मिटवतो ते काय मला बाकीच माहित नाही.
मला झालं
उद्याची उद्या सोय केली करायची पाहिजे.
15-20 क्विंटल मला माका आपलं तूर झालेली आहे, तुमचे देऊन टाकतो मी.
हा, 20 क्विंटल मध्ये भाग येतोय काय?
अहो आता 9,000 बाजार आहे तुरीला, देतो तुमचे. तुमचे काय 50,000 रुपये नाही तर तुम्ही लगेच
अरे ते ना पेडलं 9,000 आहे भाऊ. इथं नाही मार्केटला एवढा बाजार.
ती जाऊन दे माया केवढ्याने जाऊ, तुमचं मिटिले म्हणजे वासना.
कधी मिटवणार आहे?
हा देतो 2-4 दिवसात, दम काढा.
अरे काय भानगड आहे?
4 दिवसात पैसे आले पाहिजे.
हा ठीक आहे ठीक आहे, चालतं. हा ठेवा.
अरे काय भानगड आहे नेमकं?
अरे
फोनवर बोलत होता, काय भानगड आहे? कोणाचे पैसे घेतले तो? काय
अरे काय नाही, ती काय झालं माझ्याकडं.
कशाला आणली होती ती?
अरे दम काढ ना, सांगतो ना तुला काय आला आणले ते, काय काय मी काय कुठं घातले वय कुठं.
अरे मग मला पत्ता पण नाही ना तो कुठं घातले ती.
ते अश्विनीच्या भावाला पैसे लागत होते, माझ्याकडे नव्हते, मग त्या तात्याकडून घेतले आपल्या. त्याला म्हणलं दे बाबा, ते म्हणले होता 3 रुपयांनी, मी 2 रुपयांनी घेतले त्याच्याकडून, 50,000 रुपये तिला दिले.
काय लेकरू गुंडा रे रे देवा. हा अरे मामाने पैसे मागितले माझ्या भावाने तर दिले नाही, आणि बायकोच्या भावाचा तिकडे तो दिवस घातला.
याच्यात काय गुंडपणा झाला?
लाज नाही वाटली तुझ्या जीवाला? तिकडे भरती केली याजाने पैसे काढून आणि मिटवायचं कोणी आता?
अरे पण ते व्याज देणार आहे, मी नाही देणार आता मी.
आता ही बाबुरा बसलाय घेऊन तिचा भाऊ तुला पैसे.
अरे अरे आई पण ऐक ना.
हा आणि हे तर तुला माग ते उद्या पैसे मी देत नसते रुपया सुद्धा.
ए अश्विनी इकडे बरं तू. ए
हा वाटत नाही जीवाला काय परस्पर लोकांचं याजाने पैसे काढायचे तिकडे घर भरायचे.
अरे दम काढ ना, मी काय म्हणतो, तेव देणार आहे आपल्याला, आपण नाही देणार घरचे.
मला नाही गॅरंटी कोणाची.
काय झालं?
याजाच्या पैशाचा फोन आलाय, कोणाचे पैसे काढल्यात याजाने आणि कुठं दिले ग?
हा, कोणी काढले अजून पैसे?
ह्यानीच घेतल्यात म्हणून आता फोन आलाय.
कोणाकोण?
तात्याकडून पैसे आणल्यात याजाने, ती म्हणत्यात वर्ष झालं याज
होय,
मग आता तुझ्या भावाला नाही दिले का?
ना याज रे.
होय काय करते मला बी सांगून बसले ना काय मग काय आता मला फोन येतो त्यांचा, 4 महिने झाले ते पैसे नाही दिले.
हा मला वाटतच होत, मला कळलं नाही वर्ष भरलं म्हणून मला वाटत होत गॅरंटी. मामाने ह्याच्या पैसा मागितलं तर दिलं नाही, तिकडं कसं देऊ नाही वाटलं.
तुम्हाला एवढं काय वाढायला झालं?
मग आता तुझ्या भावाची भरती केली, आता दे ना मग भरून.
अरे आई थोडं शांत बस.
हा
मग माझ्या भावाची भरती केली.
आई मी काय म्हणतोय, ते व्याज देणार आहे, तेव्हा देणार आहे, बरं त्याला कमी पडले होते म्हणून आपण दिलेत काय, आपण काय कुठं येतं का?
हा देणाराचे थोबड बघ किती उजाळ येत.
बरं सध्या आपली तूर झाली ना 1.5 लाखाची, काय लोड घेती, मी देतो ना त्याचे काय 50-60 हजार दिले ती.
आणि अरे आता इकडं मांजराला फिंजराला काय द्यायचं?
तो बाबा काय करती?
एवढी तूर झाली, तू तिकडं भरती करतो आणि तिकडं याजाने पैसे दिलेले,
अरे तिकडे भरती करतो तिकडे भरती करतो, मला काय माझा संसार नाही काय?
मग कशाला दिले बायकोच्या भावाला?
अरे मग ते उद्या 2 लाख देईन आपल्याला.
हा आपल्याला देणाराचे थोबाड बघा, पाय धुवून पाणी प्या त्यांचे, म्हणजे देते ते.
बघा सांग तू समजून आता.
तिची काय ताकद आहे माया बरं बोलायची आणि मारायची? तिने भावाची भरती केली, दिसतो ना कळ.
काय भरती केली, भरती केली काय फुकट दिले काय? तो बी देईन ना तुम्हाला वेळ पडल्यावर.
अगं याजाला सोकायचं आणि मुदलाला मुकायचं, काय बारवाच आहे आता नवीन थळीच्या गाबड्यांचं.
पण ते देतोय ना, व्याज देतोय.
रुपया माघारी देत नसतात, खाऊन पिऊन वर टंगडी करून चलत येत डोंबलं.
बरं जाऊन दे रे, 50,000 माडी बांधीन का काय देऊ
हा अरे 50 रुपयाचं रुपया वाचून नडत आहे माणसाचं, आहे का माहिती?
लय लागलं तुम्ही सांगायला. हा नडू द्या, मी बघा माझं मी दिलेत ना, मी आणीन.
हा तेवढंच आता तुला लोकांची भरती केली बसली का करून.
आता?
तुम्हाला काय त्रास झाला? तुमच्या खिशातून गेलेत का?
भावाचं आता लग्न झालं आणि मांडव परातनी गेली तर अगं टोपी नाही माझ्या लेकराच्या डोक्यातली काढी.
अरे जाऊ दे ना आई,
मग काय
हा
ते काय.
करायचं?
आणि सासू तर मिली काय, तिला एक बदग नाही देता आलं.
अगो बया, तुमचे भावले करणार आहे ते बघा ना.
आणि करती अजून हा भावाची.
माया आई बाबा काय जाता
अगं माझ्या भावांची तर हायच आहे, गाड्या उतारलाय पुजायला लागल्या तेवढे तर माझ्या
मग त्यांचंच बघा. तुमचे भाऊ आहेत ना चांगले.
अरे जाऊ दे आता.
फाटाणात सुद्धा.
माझे आई बाबा भिकारी काय असणार, माया मला प्यारे येत.
ए एक मिनिट थांब. आता परिस्थिती नाही, आज नाही उद्या करते. कशाला तू वाचवाच करती?
मी बसते त्यांच्या बाद घ्याव लय घेऊन देऊन पण.
मग कशाला म्हणते तू? म्हणून तर दाखवते ना वरून परत पारुष्टी आणि ती.
हा हा आणि ती कशी म्हणते बघा ना, तुमचे भाऊ आहेत ना करतीचे. अगं माझी मनानेच करत्यात.
अपेक्षा तर साऱ्या दुनियाची सारं गज भरून आहे, गळे फिळे तरी दुसऱ्याच्या अपेक्षा.
हा आणि मग माझ्या आई बापाच्या जीवावर, आई बापा आहे तोवर लांका लुट हे हाय का माहिती?
हा हाय मला माहिती, माझं लग्न झाल्यावर केले मा कष्ट घेऊन घेऊन.
अरे यार कशाला मग वाट वाच करते आता?
हा कष्ट कष्ट करून लोकांचे पैसे कमन काढे या जाणे दिले, तसे आम्ही नाही ना कोणाची भरती केली.
कष्ट करून केले म्हणजे काय उपकार केला काय?
मी माझ्या भावाने नेले तर ते त्याचं भरीन बिरीन, तुम्हाला मध्ये पडायची गरजच नाही. ते त्याचं बघन, तुम्ही काय मध्ये पडत आहे?
माझ्या पुतोर गारानं परत येऊन द्यायचं नाही. तू भरशील ना तर बघ, तू अजिबात तू विकायची नाही माझी.
हा ये
आई आहे ना मी.
इथं मंजुराला द्यायची ना खायला, तू आहे ना.
बर बर ठीक आहे ठीक
हा
तुमची तुरी कायची का?
आहे, बघू त्याच्याकडून.
तुम्ही लावली काय तूर?
इथं मंजुराला लावून घेतली, तुम्हाला 12 वाजता तर घराच्या बाहेर नको निघाया.
नाही तुम्ही पेरली होती, तुम्ही काढली काय तूर?
हा
तुम्ही काढली तूर?
ए लय बाडबाड नको करू,
मोलकार लावून काढी, मोलकार
हा
शांत बस.
लावून काढी
कोणी काढली तूर?
ए
तू.
आणि मी कुठे गेलते? मी काय लढाई गेलते
आई थांब.
मग काय फुकट काढी, काय खायला नाही लागत का
काय?
ए बाई ए जरा शांत बस ना, काय लय डोक्याला लागत ती?
तुला? त्यांच्यासाठी पेरली होती काय तुझ्या भावाला द्यायला भरती करायला?
अरे आई तू शांत बस ना, आमचा आम्ही मिटितो ना.
ते म्हणते बघ ना तुम्ही पेरली काय तूर, मग माझ्या सासाच्या
काय डोक्याला लावी तू?
तुमच्या आईला बसती जागा उठवते का?
वावरात काय तरी.
आणि चांगल्या माझ्या तुरीची तुरी इकू नको
हा अगं बसलेली का असताना पण मोलकर कोण घेतलाय ना करून.
बरं तुला तुला काय आईच्या पंचायती करायला गरज आहे का काही?
तुम्ही ना.
हा
आई माहिती मला किती करणार आहे तुम्ही. तुम्हाला काय तर काय तोंडावाटा काढता येतं फक्त केलेलं.
मोलकर लावलं होतं ना,
आता शांत बसती का?
जास्त तोंड खवळू नको नाक झाडी. बघ कशी गेली हात पाय आणि येतोय राव राव फोन बघ आता, दे पैसे कुठून द्यायचे ती
हॅलो
तुझी बायकून तू आणि तिचा भाऊ.
हॅलो, काय झालं बाबा?
हा
झाले ना 2 दिवस आता.
काय झालं म्हणजे 2 दिवस आता मी अरे इथं आज अर्धा तास नाही झाला फोन केलेला की लगेच तुम्हाला सांगतो दम काढा, मी देतो 2-3 दिवसांनी.
बरं बरं बघ.
थाक जमणार नाही, 2 मिनिटं नाही थांबणार.
हा थांबा,
मी माझ्या बायकोला पाठवतो पैसे आणायला.
हा हा पाठवा. आई मी आई तुम्ही बी याडा आणून सोडलंय आम्हाला.
हा
या
ठेवून द्या म्हणजे.
ते करतो मी काहीतरी, ऐकून घे.
बघ बा आता तपलंच डोकं दोके का, मला काय सांगू नको.
हा
अरे सोपं नसतं लोकाच्याला रातून ते त्याला चालू आहे मीटर, फुकट आहे काय?
तू शांत बस फक्त. बरं मी काय म्हणतोय, अरे पण तेव देणार आहे ना, जाऊन दे, तेव आज परिस्थिती नाही देते ना, तू काय आलं लय लोड घेती. हा शांत बस तू फक्त, मी बघतो काय करायचं ते.
अरे वर्ष झाले मनुष्य हक्का मारताय पैशाला, काय मला नवाल लागत आहे काय काय रे बाबा. याजाचे पैसे 5 रुपये हा
ती एक मिनिट थांब, जाऊन दे, ती यायचं ती लिंब गोळा कर, जाऊन दे, लय लोड नको घेऊ, मी बघतो.
हा स्वतःचे पैसे असते तर 2 रुपयाने लावल्यात व्याजाने, आणि ह्यांनी 5 रुपये शेकड्याचे लोकांचं पैसा काढल्यात आणि आता वर्ष झाले मग जागी झाल्यात, कळून सुद्धा नाही दिलं वर्षभर. हा बायकोच्या नादाने माझं तर घ्या रे कष्ट, आईचं काम केल्याशिवाय कष्ट घेतल्याशिवाय तुम्हाला होणारच.
जाते का कशी लिंब गोळा करायला? हा.
लाडी गुडी लावून I I करायचं आणि ऐकून काम करून घ्यायचं लाडी गुडी करून. आणि बायकोची हाय का तिकडे भरती कराय गाना वाताची. सगळी तर किती लय लिंब पाड्यात, लिंब यायची त्यात का काय का काय नाही.
एक काम करतो आता, मी गाडीत बसून राहतो, काय म्हणते बघ.
हं,
आणि ते लय बडबड करत होतं ना मावशी ती बी, त्याला म्हणा पैसे टाक पहिले, बापच पेन नाही याचा सहित मुद्दल या सगळं पाहिजे मला म्हणा.
हा हा. बरं बरं.
आणि काय वाटलं तुम्ही गाडीत ये, मला आवाज दे.
हा हा हा.
जा.
मावशी,
का ग?
काय नाही, कुठं एक तुमचा?
हाय बस ना, का ग आली?
अहो काय नाही, जरा बोलावता का?
का बस की येते आणि काय एवढी बाई?
अहो बसायचं काही नाही, माझं काम होतं जराशी, त्यांना हाका मारा ना.
हा अगं येते ना, मग येईन असं नाही तर कुठं तरी. हं बस बसायला टाकते बस.
नाही, बसायला नाही आले मी, तर काम होत.
हा अगं मग उभ्या गावान आल्यावर असं कसं ग तुझं उभेच राहिले आणि काम आहे, असं कसं काम असतं?
कामच तसं आहे. आता काय तुम्हाला सांगितलंच आहे ना त्यांनी. हं? आम्ही 4 दिवसापासून माग सारखे फोन करतोय, ते फोन सुद्धा उचली ना आता.
हा असं खेळ आहे काय?
हा,
बर मग बस बाई बस, येऊ बस.
हाका मारा बरं.
हा येईल येईल येऊ. का मग कशाला दिलते बाई पैसे? मला विचारून दिलते का ग तू आज मावशीला विचाराय आली?
आता आपलं कामच ते आहे, पैसे देतो आपण, सावकारकीचं काम आहे म्हणलं. कोणाला लागलेली लाख, 1.5 लाख, 100, 50.
पण देणाराने बी मागचा मरचा विचार करायला पाहिजे ना, आई बापाला विचारावा पुसावा, लेकरांच्या हाती पैसे द्यायचं आणि मोकळं व्हायचं आणि परत वर्ष झालं म्हणजे मग मागा यायचं.
हम्म हम्म.
हा
आता याज नाही, मुदल नाही. आता आम्ही आमचं का धंदाच ते आहे, आमचं लायसन आहे आमच्याकडे सावकारकीचं. आम्ही तुम्ही मागितले माग 1.5 लाख तुम्हाला दिले होते, तुम्ही टायमावर दिले, तसं वाटलं यांना 50,000 द्यावा.
मग परत तुम्ही तसंच विचार करून द्यायचे ना, पोराला द्यायचं म्हणजे काय सोपं खेळ आहे का? आजकाल पोरं कशी इथं हा बैल बुद्धी येतात ती, आई बापाच्या ताब्यात आहेत का कोणी आजकाल?
आता त्याच्यात
बायको आली म्हणजे बायकोचीच झाली ती, आई बापा कुठे तेवढी विचारपूस करतात, खाल्लंय का मी येल्यात जिथं इथं बघत सुद्धा नाही तर. आणि तुम्ही आज आईला पैसे विचाराय मागाय आलात, पैसे दिलेले एकाला गेले एकाकून.
हा मग म्हणूनच मी तुम्हाला काय म्हणले का आल्यावर तेवढंच विचारलं ते कुठे आहे, मग ते आले का त्यांनाच बोलले असते नाही का?
हा
है ना.
लय अवघड काम केलं बाय तुम्ही.
आता काय करणार?
विचारपूस करून द्यायचा तुम्हाला लय लायसन आहे, तुम्ही तुमच्याच गावात पैसे द्यायचे. इतक्या लांब देणं घेणं असतं का तुमचं?
तसं नाही मावशी, हो का गरज सगळ्याला लागते.
मग
हो का माणसं काय करतं गरजेच्या टायमाला आई बाई करतं, आणि गरज सरली का म्हणतात ना गरज सरून वैद्य मरो, हाय का नाही?
हा हा मग हे तर कळत आहे तुम्हाला.
हा पण तसं नाही, गरज सगळ्याला लागते, राजाला बी लागते, कोणाला बी गरज लागते माणसं.
मग ती कळतंय आम्हाला, राज असला तरी बरं आहे.
हो काकी काय झालं?
हा या तुम्ही,
बघ
हा का बरं
तुमच्याकडेच आले होते.
बसा की खाली, ते पैसे घेऊन आले की चाला उठून पळायला.
आ
काय झालं?
आता हे बघा तुम्हाला मालकाने फोन केला होता माझ्या, है ना, आणि मग त्यांच्या संग तुमचं बोलणं झालं, आणि मग आता काल म्हणले, परवा म्हणले, तेरवा म्हणले, तुम्ही म्हणले का तुरी गेल्या का माझं देतो मी त्याकरता.
हा हा. अहो पण मी त्यांना सांगितलं होतं ना अजून 3 दिवस थांबा म्हणून.
हा मग आता झाले ना 3 दिवस.
हा अहो सकाळीच फोन नाही आला तर तुम्ही दुपारी लगेच तिथं हजर झाले म्हणल्यावर तुम्हाला थोडंफार वाटायला पाहिजे काहीतरी राव.
अहो काल फोन केला, आता काल फोन केला, मग आज आज तुम्हाला त्यांनी फोन केला,
आणि इथं आई एकटं काय म्हणत बसले, तिला एक तर चिडचिड येते आणि तुम्ही तिथं पंचायती करीत बसल्या का? आता आम्हाला लय का राग यायचा?
आता त्यांना आल्या आल्या मी म्हणलं
तुम्ही 50,000 दिले म्हणजे तुम्ही लय मोठे आम्हाला हे केला जणू काय उपकार. तुमच्या व्याजासकट देणार आहेत ना आम्ही परत पैसे.
आपण टायमावर द्यायला पाहिजे ना.
अहो टायमाला पण तुमचं व्याज चालूच आहे ना, तुमचा 1 रुपया बुडीला तर तिथून पुढं आमच्या दारात येऊन बसा तुम्ही मग.
मग आता वायदा निघून गेला ना तुमचा, तारीख गेली, तुम्ही परवाच देणार होते.
अहो मग एखादे 2 दिवस होत असते.
अहो काय माग मोर होतं का नाही? तारखेला कुणाला मरण आलेलं आहे नेमकं? एखाद्याने सोमवारचं मागितलं त्याला सोमवारचं मरण आहे का?
इथं आमच्या आता एक चिडचिड झाली, ते मायासाठी पैसे नाही घेतले, आमच्या मेवण्याला दिलेले इथं.
असं वय बरं, कोणाला का घ्याय ना?
अय अश्विनी
हा ते देईन तिला हाका मारा.
कुठे गेली रे ती? यांना पाणी पिणी तरी दे म्हणाव.
बघ असं
काय झालं?
नाही पाणी बिणी नको. आज
हा नमस्कार या.
काय झालं?
बसा बसा या.
कुठं काय झालं?
काय झालं पैसे?
अहो तुम्ही सकाळी ते 3 दिवस थांबा,
ते बाकी सकाळी बिकाळ नाही घेताना विचारलं का सकाळी फोन करू का दुपारी करू का रात्री 9-9 वाजता फोन करत होतो.
ऐकून घ्या 1 मिनिट.
काय ऐकाय मला ऐकायची काय गरज आहे? माझे पैसे मी कोण ऐकून घेणार?
हा मग काय करायचं आता?
ए लय पैसेवाले असताना पैशाच्या जोरावर बोलायचं नाही, जरा जोरात धरून बोला.
एक मिनिट ऐकून घ्या म्हणजे, ऐकून घ्या म्हणजे
ही म्हणती लायसन आहे आणि तुम्ही मानिक पैसे जोरावर बोलता का एवढं?
काय पैसे मग एवढं राग येतो फेकन लगेच.
आजचं उद्या होत असत. बरे.
मग मी ना 3 दिवसांनी देतो पैसे म्हणले, तुम्ही दारात यायची काय गरज आहे तुम्हाला लगेच?
हा दारूत नाही यायचं मग कुठे यायचं तुया?
मग तुम्हाला 3 दिवस देतो म्हणलं ना, तुम्ही काय एवढे काय
झाले ना 3 दिवस.
झाले ना 3 दिवस आता,
झाले सकाळी फोन नाही
कोणते
आज
केला?
राहिले त्यांचे 3 दिवस?
हा
3 दिवस झाले ना.
हा
हा 3 दिवस झालेत आता.
बरं इथं मागे पुढे होत असतं ना तुमच्या 3 दिवसाचे एका दिवसात बुटी नाही होतं का?
आम्ही केलं का मागे पुढे द्यायला?
मग द्यायला केलं म्हणजे आमच्याकडून काय म्हणजे
अहो
रात्री 9
वाईट.
तुम्ही लय पैसेवाले होते, तुम्हाला लायसन आहे तर तुम्ही बदा बदा होते, पण इकडं नाही ना वताय दोघं पैसे.
एक. ओ आजी शांत राहा. तुम्ही व्यवहार केलेला नाही, तुम्ही गप्प पडा. तुम्हाला माहिती काही?
हो तिला नका बोलू जास्त, शांत बसा.
हा त्यांनी बोलायचं नाही. व्यवहार कोणी केलाय?
हा मी गेलाय
पैसे कोण नेले?
पण मला आली ना मागा मावशी कुठं आहे म्हणून.
मग नेलेत ना 3 दिवसांनी पैसे भेटतील.
3 दिवस झाले.
झालेच नाही तर अजून 3 दिवसांनी पैसे भेटतील,
अजून नाही,
अजून 3 दिवस म्हणलं आम्हाला
अन्यथा काय करायची
बिलकुल नाही जमायचं.
लागतच
ती करून घ्या,
हा
आम्हाला लागत.
काय करायची ती करून घ्या.
करून घ्या, करून घ्या.
3 दिवसात पैसे भेटतील. हा घ्या, काय करायची ती.
हा हा जा
मग
हा
भेटत्यात.
आम्ही आमचा वायदा आहे ना, आमच्या मागे पुढं होतं.
तसे जर धमक असले तर करून घ्या म्हटलं ना.
आज 3 दिवसांनी तुरीचे पैसे यायचे, लय पंचायती करायचं नाही तुम्हाला सांगतोय. आणि इथे रुबाब येऊन नाही जाऊ. पैसे घेतले म्हणजे काय, आम्ही काय फुकट नाही घेतले, व्याजाने घेतलेत.
व्याजन गरज काय, गरज होती म्हणून घेतलेत.
आणि मग एवढा पावर गरज, मग गरज म्हणून मग आम्ही आम्हाला देत म्हणलो होतो का
आम्ही आलतो घरी.
तुम्ही
तुम्ही?
कुठं तुम्ही आले आमच्या घरी,
आले आमच्या घरी,
मग तुम्ही का दिले?
कोणी तुम्ही मागितले म्हणून दिले.
मग तुम्ही तेव्हा कसे मागत
मग आम्हाला व्याज
अहो तुम्हाला
होते, तेव्हा कसे बोलत होते,
द्यायचे तुम्हाला.
लय
अरे उलटे लोक आहे ते.
मागताना तोंड कसं होतं ना आता कसं आहे?
ए एक मिनिट काकी थांबा, थांब
बर का, लय पैसे होते तिकडे ताल घालायची, लेकराच्या हाती द्यायची गरज नव्हती तुम्हाला.
अरे ए आई एक मिनिट थांब, मी सांगतोय ना तुम्हाला, एवढं तावात यायची गरज आहे का?
आव
बरं 4 माणसं बघणार आहेत आमच्या शेजारी, ऐकून घ्या. ते मी बी पैसे नाही घेतलेले.
मग वर्षभर झोपले होते का?
अहो मी काय म्हणतोय, 3 दिवस दम काढा ना. तुम्ही एवढे तावात आले, आम्हाला नका
घरात परत
नाही नाही, 3 दिवस होऊन गेले ना मग.
डोकं हालायचं आमचं. अहो सकाळी फोन केलाय, अजून 3 दिवस व्हायचे, 3 दिवस झाले, 3 दिवस झाले
अजून 3 दिवस कस काय द्यायचे?
आणि 3 दिवसांनी पैसे नाही आले हो.
काय? 3 दिवसांनी तुमचे सगळे पैसे भेटतील, तुमच्या घरी येऊन भेटतील, लोड नका घेऊ. हा
घरी येऊन पैसे घेऊन गेलेले आहेत, घरी येऊन पैसे द्या तुम्ही.
ए आई अश्विनी, पाणी आण रे इकडं.
नको पाणी नको आम्हाला.
कुठे गेली?
काय पाणी घ्यायचं
नाही नाही, काय आलं पाणी, ते काय बोलत बोल नाही त्यांच्यावर,
अहो पाणी प्या.
काय नको, भरपूर पाणी पिलं आम्ही.
काय आलं नको,
बैल तुमचे वाक्य रचना
बरं बरं
ते गोड्या उभा आहेत, पाणी सुद्धा प्यायनात.
काही नको. काय करायचं पाण्याचं
हा
नाही नाही, वाक्य रचना
आज आम्हाला?
मग पैसे
बाई
हा
देताना विचार करायचा ना.
मी काय सांगतो एक मिनिट ऐका, तुमच्याशी माझा बोलण्याचा काही संबंध पडत
याच नाही.
बरं तुम्ही
हा
नाही.
बोलूच नका. आई तू थांब. ए थांबा तुम्ही, तुम्हाला 3 दिवसांनी बाई.
हा मग एक मिनिट, तुमचा मुलगा व्यवहार चोरून केला का नाही? तुम्हाला चोरून केला.
हा मग
हा एक मिनिट
बरं ते आमच्या आमच्या व्यवहार येत
तपास नाही.
तुम्ही बोलू नका मध्ये.
काय?
हा
चोरून केला, वर्षभर दाबून ठेवलं.
हा हा
ज्यावेळेस इथं नाडे होते आले तेव्हा सगळ्याला माहिती आलं.
हा हा मग
हा
अहो नारड्या पाटला.
तुम्ही बी आता तुम्ही लेकराच्या हाती पैसे दिल्यात ना, तुम्ही जमाने द्यावे.
मग आम्ही जर घरी पैसे लेकरू आहे का येऊ?
मग आज यावर पोरांच्या तुम्ही केला आई बापा नव्हत्या काय?
हा आम्हाला काय माहिती कोण व्यवहार करतोय
अहो ते आता
ए बरे आई,
तुमचं?
त्यांचे सगळे व्यवहार त्यांच्या
हा
आई तू थांब एक मिनिट थांब.
हातात आहे.
अहो किती मोठं असलं तरी आई बापाला लेकरू बारीकच आहे ते.
ए
हा पण तरी ते सांभाळतात ना.
अहो एक मिनिट आजी जरा समजून घ्या आम्हाला पण. आम्ही काय एवढे काय वाटर घेऊन नाही बसलो बंडल.
आम्ही बी काय बोलायला लागलोय तुमचे, तुम्ही लय तावा तावा द्यायचं.
तुम्ही काय या जरा सोकल्यान मुद्दाला मोकळे.
हा गोडीत घेऊन गेले,
हा
हा मग आम्ही 3 दिवसांनी देतो, तुम्ही लय लोड घेऊ नका.
गोडीत आणून द्या आणि उगाच नाही का सारखं. हा आता आम्हाला
तुम्ही आले पावलाने तुम्ही जा, तुमच्या घरी येऊन पैसे भेटतील. 50,000चे काय काय 10,000 रुपये व्याज झाले ना, 60,000 काय हिशोब होईन, 59 हो 61 हो काय असेल ते तुमचे देऊन टाकेल.
3 दिवस 3 मिनिटं नाही थांबणार सांगून ठेवतो. ऐकलं का?
जावा तुम्ही, चला काय अडचण नाही.
याच्या
बरं तुम्ही इथं दारात आले, आम्हाला शेजारी बाजारी म्हणते ह्यो काय
याच्यात बदल नाही झाला पाहिजे.
मी काय सांगतो, आम्हाला यायची गरज नका पडून देऊ, एवढं ध्यानात ठेवा.
आला दारात. हा ठीक आहे ठीक आहे.
बर का, तुम्ही जरी लय पैसे असले तुमचे, पण तुम्ही काय बोलायचं कर्तव्य करू नका. नाही हा तुमचा पैसा आहे ना, तुम्ही पैसा बोलत आहे का तुमचा?
आम्ही काय बोललो वाईट? आम्ही वाईट बोललोय तुम्हाला काही? आमच्या पैशाशीच बोलतोय ना.
मग तुम्ही हा
तुम्ही 3 दिवस वायदा येईल, 3 दिवसांनी आलो ना आम्ही.
अजिबात नाही. जरी असं आजची उद्या होत असत.
अहो मी काय म्हणतोय, ए आईला माहित नाही, आई तू बाडबाड कोण करू,
एक मिनिट, एक मिनिट थांबा थांबा मावशी, तुमचा मुलगा आज माझे पैसे घेतले, उद्या आणि 4 लोकांचे घेईन.
हा हा हा
हा
आम्हाला नाही तसली सवय. 4 लोकांची
हा
सवय बिवय नाही, याच्यावरूनच कळालं तुम्ही वर्षभर का झाकून ठेवलं मग आईला?
तुमच्या तुमच्या ए तुमच्या पुरतं बोला, 4 लोकांचं नाव काय म्हणजे आमच्या आपसातला व्यवहार आहे, तुम्हाला काय करायचे?
आईला का झाकून ठेवलं? हा तुम्हाला काल पण दिली वर्षभर,
अजिबात नाही.
आणि मग तुम्ही आता काय बाजू घेऊन बोलता तिची?
आता का तुम्ही आता मावशी मावशी म्हणले आणि याचे पैसे आमचे आणल्यात म्हणले, माझ्या काना आल्या मी गप बसन का?
हा
बरं पैसे आणून काय केले विचारलं का?
विचारलं ना आता.
हा काय केले?
ती विचारलं तर सुन आली, सुनाला विचारलं दिलं तिकडं बायकोच्या भावाला.
मग आमचा काय दोष आहे त्याच्यात?
बरं मी काय म्हणतो,
हा
आम्ही गरज भागल म्हणजे
तुम्ही कशाला भांडणं करतात? ए
मग
आम्ही चूक केली का?
आई
आता तुम्ही बोलायचं करता नाही, ते सून आणि तिचा भाऊ तुम्हाला पैसे देईन. माझ्या लेकच
आम्ही यांना दिलेत ना, पण
आम्ही यांच्या हातात
आई
यांच्या हातात
दिलेत.
हा मी देणार आहे,
दिले, आम्हाला काय करायचंय?
हा बरं बरं लिओक देईन.
मी देणार आहे. हा हा
मावशी मावशी करायचं नाही, मावशीला परत दारात यायचं नाही, पैसे मागायचे नाही
हा
त्यांनी जर पैसे नाही आणून दिले तर आम्ही 100% दारात येणार.
अजिबात नाही. मावशीच्या दारात तुम्ही जिनभर सुद्धा यायचं नाही.
मग हे जिकडे भेटेल तिथं अडून
मावशी आलती का?
हा
हा
पैसे घेऊ आम्ही.
तिथं पैसे घ्या.
हा हा घ्या
मग ते चालेल का तुम्हाला?
ते चालेल का?
रस्त्या, हा रस्त्या वाढून घ्या.
ते चालेल ना?
तुमच्या तावकाशी ना तुम्ही हात लावून दाखवा.
परत म्हणू नका.
ते सगळ्या तयारी
हा
हा आता परत
आमच्या
तुम्हाला लायसन
असं नाही,
सगळ्या डोक्यात असत.
असत म्हणून मी कुठं बी मागून घेईन पैसे, कुठं द्यायला मोकळे नाही
असं नाही, नाही.
पैसे ऑटोमॅटिक घरी येते ना आमच्या.
तर. हा मग हे कळतंय ना,
हा मग काय काय आम्हाला काय करावं लागेल?
अहो तुमचे काय व्याज चालूच आहे ना, ऑटोमॅटिक घरी येते म्हणजे काय
हा
व्याज लागत नाही मला, व्याज लागत
कुठून येते?
नाही लागत याच
नाही.
बरं तुमचे 50,000 देतो, जाऊन दे मरू
आम्हाला. हा
हा
दे.
आमचे 50,000 द्या
हा हा संध्याकाळी देतो.
याच नाही लागत
हा हा
आणि याच कसं द्यायचं बघू
त्यांना मुदलच ठोकायची.
संध्याकाळी देतो, व्याज नाही देतो काय नाही.
आम्ही.
जाऊन दे, व्याज बुडाला
50,000 हा
हा
बुडाला पण मुद्दल पहिली.
हा हा 50,000 रुपये आणून देतो तुमचे.
मुद्दल आमच्या आम्हाला द्या
चला
कधी
बस, आणि परत काय आम्हाला मागू नका,
संध्याकाळी देतो आणून. हा नाही आणले म्हणजे मला 10,000 होते म्हणले, 50,000 लगेच आणून देणार मी.
नाही आणले हो? हा ठीक आहे, जाऊन चल.
मला काय करायचे तेव्हा?
लगेच आम्हाला पैसे पाहिजे.
थांबा ती पाणी. ए अश्विनी
नको आम्हाला पाणी, काय करायचं? तुम्ही जर नीटच बोला ना आमच्या संग बोल.
ते आली आली, थांबा जरा.
अहो नीट बोलायचं काय करतोय तुम्ही विचार करा
मग
आपण तुम्ही दारात येता.
ना. मला मला केला
मग गरज कोणा
एक मिनिट मावशी,
कसं कळा
आता येणार ना,
गरज केली म्हणजे आम्ही काय मूर्खपणा नाही केला.
नाही. गरज सगळ्याला असते.
एक मिनिट
गरज सगळ्याला असते.
राजा जरी असला तर इजिमान जातोय.
ऐकून घ्या. हे माणूस 9 वाजता फोन केला, मी म्हणलं बुवा ठीक आहे, तुझी अडचण आहे देतो.
अहो दिले, तुमचा व्यवसाय आहे ते, तुम्ही एवढे ताण ताण.
हा मग तुम्ही ऐकून सांगू दे ना मला सगळं, आणि मग तुम्हाला कल्पना द्यायला पाहिजे
हा
घ्या पाणी, पाणी घ्या.
ना, कल्पना द्यायला पाहिजे ना आईला बापाला सगळ्याला. हा आम्ही गरज केली म्हणजे काय आम्ही मूर्ख आलो का?
नाही पण तुम्ही करते धरते माणसं येत, म्हातारे तर उन्हाने पिकले का वयाने पिकलात? विचार करा त्या लेकराच्या हाती पैसे एवढे लाख लाख
हे बघा मावशी,
अहो
रुपये द्यायचे कसे, 50-50 हजार,
हे बघा जास्त
आम्ही चूक
10 5 रुपये मनुष्य देतो.
बोलायचं काम नाही, जास्त बोलायचं
असं काय बोलतो तुम्ही?
अरे आई थांब ना जरा, काय मी काय पैसे घेऊन कुठं घेतले काय?
उलट पालट बोलू नका काही बी. हे बघा ते म्हातारे हो नाही तर काही हो, पण तुम्ही आहे ना आपली गरज भागली ना, राजाला बी गरज लागती, आम्हाला बी लागती. आम्ही लोकांकडून घेतो, आम्ही लोकांना देतो, पण एक टाइम टेबल असतो, दिले पाहिजे घेतले पण पाहिजे.
अहो
हा मग तुम्ही
मग आम्ही
आम्ही काय 2-2
फिरला ना
मग आम्हाला फार कान फुटायला लागले
महिने आम्ही लेख काय 3 दिवस नाही झाले तर.
वर्ष झालं ना राव.
फोन करू करू,
हा
हा वर्ष झालं माणूस येईन का नाही, बोलन का नाही, तुम्ही सांगा.
असं थोडं असतं.
तुमचे 10 रुपये जर नाही दिले कोणी तर तुम्ही जाणार का नाही?
अहो पण मी काय म्हणतोय, 2-4 दिवस इकडे तिकडे होत असतं ना.
मग
इधर ही पाणी
ही तुमच्या लेखाची सुनाची चूक आहे, आमचं काय चूक आहे?
हिच्या भावाला दिले, हिने सगळं हेच केलंय.
आम्हाला सांगितलं का कोणाला पैसे द्यायचे?
बरं आहे का आता, पटलं का बाई?
दे पैसे.
हा
तुम्ही मग आता आमच्या दारात कशाला यायचं बरं पैसे मागायला?
कशाला वर्षभर तोंडच नाही दाखवलं तुम्ही?
कुठं तोंड दाखवतो जातोय तुमच्या घरापासून जातोय ना आम्ही.
जातोय आम्ही, हात केला का येईन, हात केला का पुढं बघा येत
मग आता आम्हाला काम असेल, आमचे काम सोडून का तुमच्या घरी येऊन बसावं?
मग काय पैसे नसले तुमच्याकडे यायचं का आम्ही आता?
नाही. नाही काम
पण बोलायला सांगायला तर पाहिजे ना की बाबा असं असं
मग सांगतोच ना आम्ही, देतो देतोच म्हणून.
2 मिनिटं थांबून जर सांगितलं असतं कशाला आम्ही आलो असतो?
आमचं म्हणजे काम असतं की एक फोन करावा किंवा सांगा ऐका बरं का आम्ही काय इथं आलो असतो. आम्हाला परस्पर सांगितलं असतं ना की आज नाही बरं का, ह्या महिन्यात नाही बरं का, तर आम्ही आलो नसतो ना.
घरून काय
तुमचा फोन नाही, फोन केला तर उचलीत
बरं
तसं नाही तसं
नाही.
जाऊन द्या आता, तुम्ही आला
नाही, तुला नाही माहिती यांचे.
यांच्या कुरघोड्या माझ्या ध्यानात आल्या, तुला नाही माहिती, मी आज नाही सावकार तिथे.
ना येऊन दे आता बाई. हा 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 हा
असं आहे का?
हा तसं नाही,
हा ते
तुमचे 50,000 भेटतील.
यांनी आहे ना, यांनी लेकानी सोन्याने अजिबात म्हातारी सांगले, म्हातारीच काहीच चूक नाही.
सांगितलं नाही. हा
बरं म्हातारी चूक नाही, आम्ही आमच्या देणार इथं.
बरं मग आमच्या घरात आम्ही बघू ना,
खरंय.
हा
तुमचे तुम्हाला पैसे पोहोचले म्हणजे झालं ना.
हा तुम्हाला म्हातारीचं नामचं करायचं काय?
मग कमन नाही वायद्याला दिली?
काय वायदा, काच वायदा होता?
3 दिवसात वायदा केला तर अजून नाही, म्हणून तर आलोय मी.
तुम्हाला आज सकाळी फोन केलाय, आज 3 दिवस जायचे.
ए बाबा, व्याज अजिबात त्या व्याजावर घासलेत नाही, मुद्दल दी.
हा हा मग 50,000 देते ना तुम्ही, खाट नाही का आता?
हा आमच्या आम्हाला पैसे द्या बस,
जा
कधी निघते?
आहे का नाही?
50,000 संध्याकाळी आणून देतो, जा.
आता वर्षभर वापरले 50,000 रुपये
संध्याकाळी देणार आहेत का?
हा जा,
आम्हाला बस. हा
हा
हा देत्यान, देऊ म्हणल्या
आणि द्या
ठीक आहे, चल.
देत्यान.
संध्याकाळी आमची पुरी आणून द्या.
हा चल जा बघू,
हा ते मुद्दल मुद्दल दी, व्याजावर घासल्यात.
हा हा
चल.
जाऊ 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 जाऊ.
जा जा.
लय तुम्ही आता ती पडली, जावा
हा काय आता आम्ही काय भीक मागाय आलो का
काय अगं इज्जतीचा पंचनामा
जावा जावा,
हाकलायला?
अगं खुशाली इथं
जावा जावा.
आज देतो आणून, जा नका लय बाडबाड करू.
दारात माणसं आल्यात आणि लोकांची तिकडं भरती केली, परत नाही माहिती परत पाऱ्या.
वैताग नाही तर वैताग आलाय आम्हाला.
बरं आहे का आता हे तमाशा? काय म्हणेन जगलोक?
कशाला बाडबाड करते, मी घेतो ना पैसे त्याच्याकडून.
हा अरे पण आपण इथून मागं कोणाचा रुपया नाही खरचला, रुपयाला मिंदपणा नाही, आणि ह्यो बाबा आज घरी आला पैशाला.
बरं गरज पडत असते सगळ्यांना, राहून दे, नको ही करू. ए त्याला फोन कर आणि पैसे मागून घे, 5-25, मी 5-25 टाकून देतो असले तर.
बघ. हा हा टाक बाबा टाक आणि दी. बघ आता लावून कॉल.
व्याज फीज नका देऊ म्हणतोय तो, 10,000 वाचते तेवढे.
माझ्याकडं नको बघू पैसे द्यायला गोड गोड.
काय बघा ती करते का काय फोन
हा काकी आता सासू बघती ना म्हणून तिच्याकडे लागली बघायला, केली तिकडं भरती.
काढते पाटक्यात माका पेरायचे मला.
जा बरं जा कर फोन भावाला आणि आण पैसे. काय बाई आताची दुनिया काय बाई चॅप्टर पार्ट येत. लेकर होती एवढी हुशार, पण ह्या परागरच्या भामट्या आल्या हुशार होत्यात. हा त्यालाच माझ्या परघरची आली नार, हिने केला एवढा उदार उद्योग करून ठेवला, भावाची भरती केली पैसे आणून या जणी. काय तर आहे बाया, जसे दिले तसे सास सासऱ्याच्या कानावर सुद्धा नाही येऊन द्यायला पाहिजे, त्यांनी तिकडच परत पर्या भेटावा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.